नमस्कार मित्रांनो, चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवरती मी शेतीविषयक व्हिडिओ अपलोड करतोय. अं, काही कारणास्तव व्हिडिओ नाही अपलोड करू शकलो. आज मी आलो आहे कोकणामध्ये, गावी, श्रावण या गावी. मध्ये येतानाच मला समजलं की इथे नाचण्याचं आव्हान चालू आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नाचण्याचं आव्हान दाखवणार आहे. अं, तर त्यासाठी आपल्याला ते शेतात जावं लागेल आणि मग अं, तुम्हाला ते डिटेलमध्ये दाखवतो कसं आव्हान वगैरे काय असतं ते, तर ते दाखवणार आहे. तर मग आता आपण इथून व्हिडिओला सुरुवात करूया. मगाचपासून पाऊस पडत होता, तर आता आपण चाललोय शेतामध्ये. अ, समोरच तिथे शेत आहे, तिथे नाचण्याचं आव्हान करतायत ते. मग अ, तिथून आपण व्हिडिओला सुरुवात करूया मगाशी सांगितल्याप्रमाणे. तर अ, हा आजूबाजूचा परिसर आहे आणि इथून शेत चालू होतं. हे बघा, अ, समोर खोप सुद्धा आहे. मी झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, मस्तपैकी वय केली आहे शेताच्या अवताभोवताली. हे बघा, मस्त असं सुंदर असं वातावरण आहे आणि पावसाळी वातावरण आहे आपलं हे. हे बघा, हे शेत आहे. आपल्याला त्या साईडला जायचं आहे.
बरे आहात ना?
हो, व्यवस्थित आहे. तुम्ही कसे आहात?
मारुती जर यायचं इल्या यायचं होतास ना.
हो.
मग
मी येत होतो, म्हटलं आता उशीर झाला इकडे कामाक, म्हटलं जाऊया वैसे इला तर जायचं.
हम्म.
वैसा माळा का
माळगाव जिल्हा हो. एक वळी एक एक नरडया.
माझी घेते बी थांब दिसते.
म्हणजे या आव्हानाला दोन महिने झाले आहेत. तर
हो
झाले दोन महिने झाले.
तेच म्हणते मिरगा बरोबर करून केलं एवढा काढून हे
पावसान केल्या नाही.
घेता असा.
पूर्वी इरली असायची ना?
होय, इरली मग कोरे.
आमच्या घरात होती ना मोठी.
गणपती घेवचा लागत ना.
हो, परत गणपतीला.
होय का?
हो, आता तरुव झाल्यावर किती दिवस झाले?
महिनो कोण घालवला तो लाकडात महिनो जाता नाही.
तरुव झाल्यावर किती दिवस झाले थंयसून पाऊस ना.
तरी महिनो दीड महिनो झाला. एवढा आवाज होऊ होता. पाऊस लागलो त्याच्यामुळे आवाज दिसता. पावसात आवाज नाही, इकडे पाऊस नाही.
पण जमतो राम ना. दादा काय या आणि
हम्म.
वा खालची बावली आपला बावली त्याच्या आधी वैरवी.
काय बाहुली लय लबाडाची. खाली ठेवलं तर लागला कोकला.
मिरची सुद्धा आहे, मिरचीचं झाड. हे हुमल्यांचं घरटं आहे आणि हुमले म्हणजे लाल मुंग्या. ह्या प्रामुख्याने काजूच्या झाडावरती, आंब्याच्या झाडावरती आणि इतर झाडांवरती आढळतात. आता मी तुम्हाला खोप दाखवतो. मगाशी येताना जी खोप दाखवलेली ना झूम करून, ती ही खोप आहे. ती ही शेतामध्ये बांधली जाते, जेणेकरून रात्री शेतामध्ये पिकांचं रक्षण होईल. हे बघा, अशा प्रकारे हा माच असतो आणि याच्या खाली ही रका ठेवलेली आहे. हे खत म्हणून वापरलं जातं. आव्हानाचे दोन प्रकार असतात, एक असतं Nachanicha Avaan आणि दुसरं असतं वरीचं अवान. आणि आज आपण पाहणार आहोत Nachanicha Avaan. ही दोन महिन्यापूर्वीची रोपं आहेत आणि आता ही रोपं आपण ह्या शेतातून काढून दुसऱ्या शेतामध्ये लावणार आहोत. तर लावताना कशी लावायची असतात, तर कुदळीने एक समांतर असा चर खणायचा आणि मग दोन दोन रोपं घेऊन त्या चरीमध्ये लावायची असतात. लावताना रखेचा वापर करायचा.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोपं लावताना ती आडवी करून अशी लावायची असतात. ही पहा, अशी लावायची असतात. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ होता नाचणीच्या आव्हानाचा. मला डिटेलमध्ये दाखवता नाही आलं कारण माझं माझ्याकडे वेळेचं बंधन आहे आणि मला परतीचा प्रवाससुद्धा आहे. तर काळजी घेईन फ्युचरमध्ये की असे जर व्हिडिओ असतील तर मग प्रॉपर आणि डिटेलमध्ये दाखवण्याचे मी प्रयत्न करेन. तर आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, चॅनलला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.